Who, W H O, who म्हणजे कोण. पाहूया काही प्रश्न. Who is there? Who is there? कोण आहे तिथे? Who is standing out there? Who is standing out there? तिथे कोण उभा आहे? Who has come late today? Who has come late today? आज कोण उशिरा आला आहे? Who was that? Who was that? कोण होतो तो? कोण होता तो? कोण होते ती किंवा कोण होतं ते? आता महत्वाची गोष्ट, who हा जो प्रश्नार्थक शब्द आहे, डब्ल्यू एच क्वेश्चन फॉर्म करणारा शब्द, डब्ल्यू एच वर्ड, तो फक्त माणसांसाठीच वापरतात. वस्तूंसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, इतर गोष्टींसाठी, झाडांसाठी, कशासाठीही who आपण म्हणत नाही. फक्त माणसांसाठी आपण who वापरतो. आणि which हा जो शब्द आहे, परत तो डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच डब्ल्यू एच प्रश्न तयार करणारा शब्द which. तो which हा शब्द माणसांसाठी नाही वापरत. तो शब्द फक्त प्राण्यांसाठी, वस्तूंसाठी, पक्ष्यांसाठी, झाडांसाठी, इतर सगळ्या गोष्टींसाठी आपण which म्हणतो. फक्त माणसांसाठी मात्र who म्हणायचं आणि वस्तूंसाठी वगैरे इतर गोष्टींसाठी आपण which म्हणायचं. आता दोन तीन विचचे प्रश्न पाहूया. Which book do you like? Which book do you like? तुला कुठचं पुस्तक आवडतं? Which one was that? Which one was that? ते कोण होतं? Which colour do you want to have? Which colour do you want to have? तुला कुठचा कलर हवा आहे? अशा टाईपमध्ये आपण which आणि who हे दोन शब्द आज पाहिले, जे डब्ल्यू एच वर्ड्स म्हणजे डब्ल्यू एच प्रश्न फॉर्म करणारे, तयार करणारे असे शब्द. Who माणसांसाठी आणि which माणसं सोडून बाकी सगळ्यांसाठी.